नमस्कार मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हे आपल्या डॉलर हरभऱ्याचं क्षेत्र आहे आणि ह्यामध्ये जवळपास हे 1.5 एकराचं क्षेत्र असून याची आजच सोंगणी झालेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ॲव्हरेज सरासरी एक 10 क्विंटल ते 11 क्विंटलपर्यंत आपल्या जमिनीमध्ये निघायला पाहिजेत अशी एक अपेक्षा आहे. आणि जरी मार्केटचा अभ्यास केला तरी आज 8.5 किंवा 9, 8.5 ते 9 हजार रुपये क्विंटल पर क्विंटल हे <clears throat> मार्केटचे डॉलरमध्ये भाव चालू आहे. आणि हे भाव ज्यावेळेस मार्केटचं स्टार्टिंग झालं त्यावेळेस जवळपास 9-10 हजार रुपयाने स्टार्टिंग झालं होतं, परंतु आता मागील काही 8 दिवसामध्ये भावाचे रेट जे आहे ते एक 9,000 रुपयापर्यंत किंवा 8,200 8,200पर्यंत हे आलेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या भागामध्ये डॉलरचे भाव आता सध्या काय रेट चालू आहे आणि एकरी किती तुम्हाला ॲव्हरेज निघतं आहे हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे आपल्याला जे शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ भावाशी रिलेटेड असेल किंवा काही शेतीविषयी आपल्याला माहिती या यूट्यूब चॅनलवर मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या शेतकरी मित्रांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.